नमस्कार, मी आकांक्षा तुमचं मनापासून खूप स्वागत करते आपल्या चॅनल आकांक्षा किचन अँड किड्समध्ये. आज आपण अगदी झटपट म्हणजेच फक्त 15 मिनिटात खारीक पावडर कशी तयार करायची हे बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि अजिबात आपल्याला उन्हात वाळवायची गरज पडत नाही किंवा 2-3 दिवस वाट बघावी लागत नाही. अवघ्या 15 मिनिटात तयार होणारी, अजिबात आपल्या हातांना त्रास होत नाही किंवा मग कंटाळवाणी वाटणारी प्रोसेससुद्धा अगदी झटपट तयार होते. चला तर मग अजिबात वेळ न घालवता रेसिपीला झटपट सुरुवात करूया. तर आज आपण मस्त अशी खारीक बारीक कशी करायची ते बघतोय. तर ही मी मस्त अशी गावरानी खारीक घेतलेली आहे. तर या खारीक दोन प्रकारे असतात. अगदी एक काळपट प्रकारची असते, म्हणजे तिचा थोडा डार्क कलर असतो आणि ही अगदी पिवळसर असते. दोघं तब्येतीसाठी. आता इथे आपल्याला भाजून घ्यायची आहे खारीक. त्याच्यासाठी मी इथे ॲल्युमिनियमची कढई वापरलेली आहे, कारण स्टीलच्या कढईत तुम्ही कितीही सांभाळून केलं तरी ती थोडी लवकर गरम होते आणि मग वस्तू जळायला सुरुवात होते. इथे आपण खारीक अगदी मंद गॅसवर 10 मिनटं, हे बघा अगदी लो गॅस केलेला आहे मी, आणि त्यावर आपल्याला भाजून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कारण आपल्याला झटपट जर करायचं असेल तर मग आपल्याला एक तर रेडीमेड खारीकची पावडर आणावी लागते, पण ती बाजारात भरपूर अशी महाग मिळते आणि ती कशा पद्धतीने केली ही आपल्याला काही माहीत नसतं. त्यामुळे जर आपण घरच्या घरी अशाच पद्धतीने केली तर नक्की आरामात आपण एकाच दिवसात लाडू बांधून तयार करू शकतो. मी ही नेहमी अशीच पद्धत वापरते. तर आपण ही अगदी मंद गॅसवर, अजिबात जळत नाही किंवा त्याला कुठलाच असा जळका वास लागत नाही, त्यामुळे अगदी आपल्याला मंद गॅसवर हळूहळू ही खारीक भाजून घ्यायची आहे. हे वरचं आवरण थोडंसं आपण दाबून बघायचं. हे अचानक असं तुटायला लागलं किंवा आपण समजायचं आपली खारीक भाजली गेली आहे. तर आपण हिला 10 मिनटं अशीच परतवून परतवून भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त अशी शेकली गेलेली आहे. तर 10 मिनटं झालेली आहेत, आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण हे कसं ओळखायचे हे बघा, आरामात वेगळी होत आहेत. फक्त 10 मिनटं आपण थोडं परतवून घेतलं आहे. तर थोडी आपण ही थंड होऊन देऊया. तर 5 मिनटं थंड झाल्यावर बघूया. आता मी ही थंड होण्यासाठी असं भांड्यात काढून घेतलेली होती. हे बघा अशी इतकी आपल्याला भाजायची आहे, थोडं थोडं अगदी थोडंसं असं त्याला शेकलं जाईल इतकंच भाजायचं आहे. याला कुठलाच वास लागत नाही. तुम्हाला वाटत असेल की असं आपण भाजून घेतलं तर खारीकला वास लागेल, अजिबात नाही. आपले दोन कामं कमी होतात किंवा मग अगदी आपला वेळही वाचतो, कारण आपण आधीच ही खारीक थोडी भाजून घेतली आहे. त्यामुळे आपण जेव्हा लाडू करायला घेतो त्यावेळेस आपल्याला अजिबात भाजायची गरज पडत नाही किंवा अगदी कमी भाजावं लागतं. किंवा मग हे आपण 2 ते 3 दिवस असं सुकवत असतो, तेही काम आपलं एक वाचतं. आता आपण यातल्या बिया काढायच्या आहेत. आता याच्या बिया काढणं अगदी सोपं आहे. आपण सहज असे 2-3 हातात घेऊ, असं कापडावर टाकून घ्यायचं आहे आणि फक्त अशा पद्धतीने आपण मारलं सहज आपल्या, हे बघा, हे टोकही वेगळं होतं आणि हे बघा बियाही काढायला सोपं जातं. तर अशाच पद्धतीने मी सर्व बिया काढून घेणार आहे. बघू शकता, फक्त मला ही खारीक अशी बियांपासून वेगळी करायला 5 मिनटं लागलेली आहेत. बघा, अगदी मस्त पटकन अशी ही वेगळी झालेली आहे. आता आपण याची बारीक अशी पावडर करून घेऊया. बघू शकता, अगदी बारीक अशी ही आपली खारीक पावडर तयार झालेली आहे, अगदी मस्तच. तुम्हाला जर ही थोडी जाड वाटत असेल, कारण मी थोडीशी अशाच पद्धतीने काढते, आमच्याकडे अशाच पद्धतीने थोडं जाडसर भुसभुशीत असा हा खारीक आणि खोबऱ्याचा पावडर लागते. तुम्हाला जर अगदीच बारीक पाहिजे असेल तर अजून थोडं हे भाजून घ्या, थंड झालं असेल तर, आणि त्यानंतर पुन्हा अजून मिक्सरमधून बारीक करा. अगदी बारीक पिठासारखी तुम्हाला ही पावडर मिळून जाईल. अगदी 15 मिनिटात तयार होणारी ही पावडर आहे. अजिबात हात दुखत नाही किंवा कंटाळवाणी ही प्रोसेस अजिबात नाही आहे आणि 2-3 दिवस वाट अजिबात बघावी लागत नाही आपल्याला. तर फक्त 10 ते 15 मिनटं लागतात. खारीकच्या क्वालिटीवर डिपेंड करतं, थोडा कमी जास्त वेळ लागू शकतो. तर आजची ही ट्रिक कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. नक्की घरी करून बघा या आत्ता लाडू बनवताना. चला तर मग पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.